श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर रमीला गायकवाड यांचे विचार. विषय आहे महात्मा गांधी आणि ग्रामसफाई.
महात्मा गांधी आणि स्वच्छता हे एक समीकरण आहे. स्वच्छतेचे अग्रदूत असणाऱ्या महात्मा गांधींनी विधायक कार्यक्रमांमध्ये सार्वजनिक आरोग्य रक्षणासाठी गावसफाई आणि दारूबंदीला खूप महत्त्वाचं स्थान दिलं. सामाजिक विषमता नष्ट करण्याच्या दृष्टीने प्रत्येकाने सफाईचं काम करण्यात आनंद मानला पाहिजे असा त्यांचा विश्वास होता. कामाच्या वर्गवारीमुळे निर्माण झालेला भेदाभेद नष्ट होऊन समानता जपणं त्यांनी गरजेचं मानलं. भारतभर दौरे करत असताना त्यांना कोणत्या ना कोणत्या स्वरूपात अस्वच्छ परिस्थिती आढळल्यानं त्यांनी आरोग्य प्रबोधनासाठी सुरुवात केली. नैसर्गिक साधनसंपत्तीच्या वाढीसाठी सुद्धा स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे असं मत मांडून स्वच्छता आणि नैसर्गिक संवर्धनाची सांगड त्यांनी उत्कृष्टरित्या घालून दिली. या विचारांवरच आधारित त्यांनी ग्रामस्वराज्याची संकल्पना मांडली. भारत देश शहरात नाही तर खेड्यांमध्ये राहतो. यासाठी ग्रामसफाई करून एक नवीन भारत घडवणं आवश्यक आहे असं ते मानत. हरिजन या इंग्रजी साप्ताहिकात गांधीजी म्हणतात, भारतीय संस्कृतीला जर स्थिर विश्वव्यवस्था निर्माण करण्यामध्ये पूर्ण हातभार लावायचा असेल तर गावामध्ये वसलेल्या लोकांना परत जगणं शिकवावे लागेल. आज आपली खेडी ही सामूहिक स्वच्छतेचा अभाव, अपुरा आहार आणि शैथिल्य या तीन आजारांनी जखडलेली आहेत. खेड्यातल्या लोकांना स्वतःच्या कल्याणातच रुची नाही. त्यांना केवळ कष्टाची कामं करण्याची सवय लागल्यामुळे इतर कोणताच विचार ते करत नाहीत. त्यांच्या अडचणी गंभीर असल्यामुळे आपण ग्रामसेवेचं व्रत घ्यायला हवं. शेतकरी हा आपल्या पाठीचा कणा आहे. त्याचं आयुष्य सुकर करण्यासाठी आपण कसून प्रयत्न करायला हवेत. गावच्या फेररचनेसाठी आरोग्य रक्षण आणि स्वच्छता अत्यंत महत्त्वाची असल्याने सफाई हीच सगळ्यात महत्त्वाची असून दीर्घकाळाची अस्वच्छता ही मुळापासून नष्ट करणं जास्त गरजेचं आहे. ग्रामसेवकाला गावाची स्वच्छता करण्याचं संपूर्ण ज्ञान असलं पाहिजे. गावातील विहिरी, तळी, झरे आणि रस्ते हे देखील अधिक स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. लोकांनी जर मनापासून सहकार्य केलं तर सरकारला स्वच्छतेच्या बाबतीत फारसे प्रयास पडणार नाहीत असं स्पष्ट मत गांधींनी व्यक्त केलं होतं. वैयक्तिक आणि सार्वजनिक आरोग्याची दक्षता बाळगणं हा सर्व शिक्षणाचा आरंभ असला पाहिजे. स्वतःचं घर स्वच्छ ठेवण्याबरोबरच आपलं गाव देखील स्वच्छ ठेवण्याची सामूहिक जबाबदारी न उचलल्यामुळे आपल्याकडे अस्वच्छताही जास्त वाढली आहे. गावात स्वच्छता करण्यासाठी एक टोपली, एक झाडू, एक फावडं, एक कुऱ्हाड आणि काही जंतुनाशक औषधं पुरेशी आहेत असं त्यांचं मत होतं.
आजारावर इलाज करण्याचा अत्यंत परिणामकारक मार्ग म्हणजे सफाईकडे लक्ष पुरवणं. निसर्ग हा सर्वोत्तम वैद्य आहे याची जाणीव आपण ठेवणं अत्यंत गरजेचे आहे. स्वच्छतेचे आणि रोगप्रतिबंधाचे साधे नियम गावातल्या लोकांना शिकवल्यास निश्चितच विविध रोगांपासून त्यांचा बचाव होऊ शकेल. स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यासाठी शिक्षक, विद्यार्थी आणि डॉक्टरांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. सामूहिक विवेकाने सामूहिक स्वच्छता पाळली जाऊ शकते. एका नवीन आणि निरोगी भारताचा उदय होऊन तो सर्व जगाचं आशास्थान होऊ शकेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला होता. महात्मा गांधींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, स्वच्छ भारतासाठी, गाव आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी आणि उज्ज्वल भवितव्यासाठी आपण सगळ्यांनी हा स्वच्छतेचा मूलमंत्र कायम ध्यानात ठेवला पाहिजे आणि तो आचरणात आणला पाहिजे.
महात्मा गांधी आणि ग्रामसफाई, डॉक्टर रमीला गायकवाड यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.